कोराईगड शिक्षण संस्था आंबवणे व आंबवणे शाखा डाकघर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कोराईगड शिक्षण संस्था अध्यक्ष, ज्येष्ठ समाजसेवक सन्माननीय बाबूजी उर्फ नंदकुमार वाळंज यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी विशेष शिबिर डाक चौपाल. डाक विभागाच्या मार्फत येणाऱ्या अनेक योजनांचा लाभ देण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सोनू अनाजी वाळंज माध्यमिक विद्यालय, आंबवणे येथे मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या सर्व डाक विभागाच्या योजनांचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, बँक खाते, आधार मोबाईल लिंकिंग व बाल आधार, त्याचप्रमाणे सुकन्या समृद्धी योजना, ज्येष्ठ नागरिक योजना, महिला सन्मान बचत पत्र, अपघाती विमा अशा इतर डाक विभागाच्या योजनांची नोंदणी व मार्गदर्शन केले जाणार आहे. स्थळ: सोनू अनाजी वाळंज माध्यमिक विद्यालय, आंबवणे, मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. या संधीचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
भारतीय डाक विभाग पुणे ग्रामीण यांच्यामार्फत डाक चौपालचे आयोजन करण्यात येणार आहे. भारत सरकार या शंभर दिवसामध्ये पाच हजार कॅम्प करून डाक चौपालचे स्पेशल कॅम्प सुरू आहेत. याच्या अंतर्गत कोराईगड शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, ज्येष्ठ समाजसेवक सन्माननीय बाबूजी वाळंज यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी डाक चौपालचे विशेष शिबिर लोणावळा येथे आयोजित केले आहे. ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, डी बी टी, आधार कार्डच्या सुधारणा करणे, मोबाईल लिंक करणे, सुकन्या समृद्धी योजना, अपघाती विमा, महिलांसाठी सन्मान योजना, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, ज्येष्ठ नागरिकांकरता सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम व इतर ज्या सेवा पोस्टात आहेत त्यांची माहिती दिनांक तीस जुलै रोजी सोनू अनाजी वाळंज माध्यमिक विद्यालय, आंबवणे, लोणावळा या ठिकाणी डाक चौपालचे आयोजन केले आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की ह्या कॅम्पची सर्वांनी लाभ घ्यावा. या कॅम्पसाठी विशेष करून सन्माननीय बाबूजी वाळंज यांनी पोस्ट खाते आभारी आहे, कारण त्यांनी ह्यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेची जागा उपलब्ध करून दिली आहे. तरी ह्या कॅम्पचा सर्व नागरिकांनी फायदा घ्यावा ही विनंती. धन्यवाद.